Healthy recipe with प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. वांगी म्हटलं की प्रत्येक घरातला प्रत्येकाचा आवडता पदार्थ असतो. अशा पद्धतीने वांगी मसाला बनवाल तर घरचे तर कौतुक करतील, शिवाय एक पोळी जास्त खातील. नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडेल. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. वांगी मसाला बनवण्यासाठी इथे आपण 7 ते 8 वांगी घेतलेले आहेत. वांग्यावरचे जे काटे आहेत तेही काढून घेतलेले आहेत आणि देठही अर्धे कट करून घेतलेले आहेत. आता या वांग्याचे अशा पद्धतीने 4 भाग करून घ्यायचे. यामध्ये किडा आहे का नाही चेक करायचं. वांगी कट करण्याआधी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बाकीचे सगळे वांगेही मी अशाच पद्धतीने 4 भागामध्ये कट करून घेतलेले आहेत. किडा आहे का नाही ते चेक करून घेतलेलं आहे. इथं सर्व वांगे छान आहेत, आतमध्ये अजिबात कीड वगैरे काही नाही. जरी तुम्हाला एखाद्या वेळेस वांग्याच्या वरच्या भागाला होल पडलेलं वगैरे दिसलं तर ते वांगं घेऊ नका. किंवा ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे आपण 2 मध्यम आकाराच्या कांद्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. हे मिक्सरला बारीक करून आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी छान अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालून यामध्ये आपण जे वांगी कट करून ठेवलेली होती ही वांगी आपण या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तेलामध्ये वांगी फ्राय केल्यामुळे वांगी पटकन शिजतात. जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये वांगी घालू त्यावेळेस ती पटकन शिजतात आणि चवीलाही अगदी उत्तम लागतात. तुम्ही नक्की अशा पद्धतीने वांगी फ्राय करून त्याची भाजी बनवून बघा. 4 ते 5 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर ही वांगी छान अशी फ्राय करून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे वांग्याचा रंग छान बदललेला आहे. वांगी जवळपास इथे थोडीफार फ्राय झालेली आहेत. आपल्याला पूर्ण शिजवायची नाही, फक्त थोडंसं फ्राय करून घ्यायचं. असा रंग बदलला की इथे मी वांगी एक दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही वांग्याचा कोणताही पदार्थ बनवताना अशा पद्धतीनं वांगी फ्राय करून तेलामध्ये छान अशी फ्राय करून बनवली तर त्या पदार्थाची टेस्ट आणखीन वाढते आणि चविष्ट अशी बनते तो पदार्थ. इथे मी वांगी छान अशी फ्राय करून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आता यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेली ही कांद्याची पेस्ट घालून घेऊया. कांद्याच्या प्युरीऐवजी तुम्ही 2 कांदे बारीक चिरून यामध्ये घातले तरी चालेल, पण कांद्याच्या पेस्टमुळे ग्रेव्हीला छान असं स्ट्रक्चर येतं, म्हणून इथे मी कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही कांद्याची पेस्ट आपण तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेऊया. इथे चमचाने आपण हा कांदा 10 ते 15 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर तेलामध्ये छान असा परतून घेणार आहे. कांद्याचा छान असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत हा कांदा आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे कांद्याचा रंग बदललेला आहे. अशा पद्धतीने कांद्याचा रंग झाला की हा कांदा थोडा साईडला करून घ्यायचा आणि यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि साधारण 1 इंच आल्याचे तुकडे घेऊन याची पेस्ट आपण या तेलामध्ये घालून घेणार आहे. इथे 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. या तेलामध्ये आपण ही पेस्ट घालून ही हलकासा रंग बदलेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची आणि परत या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची. इथे मध्यम आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. हे कांद्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. इथे आपण 1 चमचा धने पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेला आहे, कश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा, हळद लहान अर्धा चमचा, आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला इथे 2 चमचे घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया. चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊया आणि 1 मिनिटभर हे मिश्रण आपण मंद गॅसवर झाकण लावून वाफ देऊन घेऊया. टोमॅटो शिजेपर्यंत याला आपण वाफ देऊन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी विरघळलेला आहे या ग्रेव्हीमध्ये. आता हे मिश्रण आपण परत एकदा एकजीव करून घेऊया, चमच्याने हलवून घेऊया. खाली लागण्याची शक्यता असते म्हणून आपण 1 मिनिटभरानंतर या मिश्रणाला एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे. वाफ दिल्यानंतर ग्रेव्ही हलवून घेऊन यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घेतलं आणि झाकण लावून परत आपण 1 ते 2 मिनटं छान अशी वाफ देऊन घेणार आहे. ही ग्रेव्ही छान आणि टेस्टी बनण्यासाठी अशा पद्धतीने वाफ देऊन घेणं, अधेमध्ये हलवून घेणं किंवा झाकण लावून मंद गॅसवर वाफ देऊन घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय ही ग्रेव्ही छान शिजत नाही आणि जोपर्यंत ग्रेव्ही छान अशी शिजत नाही तोपर्यंत आपल्या भाजीला टेस्ट येणार नाही. घाई गडबड न करता मंद गॅसवर ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्या. जर तुम्हाला सकाळच्या भाजीसाठी ही ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही रात्रीच ग्रेव्ही बनवून ठेवा, कारण ग्रेव्ही बनवण्यासाठी जवळपास 20 ते 25 मिनिटाचा वेळ जातो. हा वेळ वाचवण्यासाठी तुम्ही रात्री जर ग्रेव्ही बनवून ठेवली तर सकाळी फक्त आपण वांगी फ्राय करून यामध्ये घालून सकाळी भाजी पटकन बनवू शकते. या ग्रेव्हीमध्ये आपण परत 1 वाटी गरम पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि कसुरी मेथी घातलेली आहे. हे मिश्रण परत एकजीव करून आपण इथे वांगे घालून घेऊया. इथे आपण फ्राय केलेले वांगे घालून घेतलेले आहेत. वांगी ग्रेव्हीमध्ये घालताना देठाकडची साईड आहे ती खाली करून घालायची, कारण देठाकडचा जो भाग आहे वांग्याचा तो शिजायला जास्त वेळ लागतो. म्हणून अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये वांगी घातली तर वांगी पटकन शिजतात आणि शिवाय देठाकडच्या भागामध्ये ग्रेव्हीचा अंश आहे तो जास्तीत जास्त मुरतो आणि ते खाण्यास अगदी चविष्ट अशी लागतात. इथे 4 ते 5 मिनटं मंद गॅसवर वांगी छान अशी शिजवून घेतलेले आहेत आणि इथे वांगं छान शिजून तयार झालेलं आहे आणि ग्रेव्हीही छान बनलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. झाकण लावून 10 मिनिटासाठी आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. वांग्याचा हा ग्रेव्हीचा मसाला वांग्यामध्ये छान मुरला की वांगे आणखीन टेस्टी लागतात. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी तेल खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि वांगी दिसतातही खूप छान आणि ग्रेव्ही तर अगदी अप्रतिम अशी झालेली आहे. वासही खूप छान येत आहे. अशा पद्धतीने वांग्याचा मसाला घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.